सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
महापुरातील बोगस लाभार्थ्यांची चौकशी करावी या मागणीसाठी खंडेराव कांबळे यांचे आमरण उपोषण. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमधील महापुरामध्ये आपण लाभार्थी आहे असे भासवून काही शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटेनाटे पंचनामे करून शासनाचे अनुदान लाटण्यात आले आहे. तसेच शासनाचीच फसवणूक केल्याचे सिद्ध झाले आहे. तरी याबाबत चौकशी करून बोगस लाभार्थी आणि बोगस पंचनामे करणारे तलाठी आणि ग्रामसेवक यांची चौकशी करावी व यांच्यावर कार्य कारवाई करावी अशी मागणी स्वराज्य सेनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष खंडेराव कांबळे यांनी दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी शिरोळ तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. पण या तक्रारीची कोणतीच दखल घेतली गेली नसल्याने स्वराज्य सेनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष खंडेराव कांबळे यांनी दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस पासून शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस रोजी पुरामध्ये लाभार्थी आहे असे भासवून अनेकांनी अनुदान लाटले आहे, तर अनेक पूरग्रस्त लाभार्थी असूनही त्यांना लाभापासून वंचित ठेवले आहे. या अनुदानामध्ये खूपच मोठा भ्रष्टाचार झाला असून पंचनामे करणारे ग्रामसेवक, तलाठी आणि संबंधित अधिकारी हे सुद्धा दोषी असल्याचा, तसेच तलाठी, ग्रामसेवक यांनी कमिशन बेसवर गावातील आपल्या जवळच्या लोकांची लाभार्थी म्हणून नावे घालण्यासाठी पैसे घेतले असल्याचा, तसेच खंडेराव कांबळे यांनी माझ्याकडून सुद्धा पैशाची मागणी केला असल्याचा गंभीर आरोप केला आहे. तसेच सिव्हिल इंजिनियर यांचा दाखला तयार करण्यासाठी सुद्धा पैसे घेतले असल्याचा आरोप केला असून त्या सिव्हिल इंजिनियरची पण चौकशी करण्यात यावी आणि त्याचे लायसन रद्द करण्यात यावे अशी मागणी केली आहे व न्याय न मिळाल्यास दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजीपासून शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे. यावेळी स्वराज्य सेनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष खंडेराव कांबळे, शरद कृष्णा कांबळे, प्रदीप गदगडे, हरिनाना पाटील, उदय कांबळे हे उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.